जव्हार परिसरातील जनतेचा संयम आता संपला आहे. सेलवास जव्हार मार्गावरील जामसर फाटा ते रातू नामोरी व गोरठाण ते कोगदा हा मुख्य रस्ता अतिशय खराब अवस्थेत असून मोठमोठे खड्डे पडले आहेत. या रस्त्यावरून दररोज हजारो प्रवासी, शालेय विद्यार्थी, रुग्णवाहिका तसेच व्यावसायिक वाहनांचा वावर असतो. मात्र रस्त्याची दयनीय अवस्था पाहता जनतेला प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. अनेक वेळा तक्रारी करूनही बांधकाम विभाग जव्हार यांनी या प्रश्नाकडे दुर्लक्ष केले आहे. स्थानिक प्रशासन व संबंधित अधिकाऱ्यांनी या विषयाकडे पूर्णतः कानाडोळा केल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना एकनाथ शिंदे गटने तीव्र भूमिका घेतली असून जर या रस्त्याचे खड्डे तात्काळ बुजवून रस्ता दुरुस्तीचे काम सुरू झाले नाही तर शिवसेना ही आपल्या स्टाईलने आंदोलन छेडेल असा इशारा देण्यात आला आहे. या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना जागा करण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख श्री विनायकजी राऊत, कासटवाडी ग्रामपंचायत सरपंच श्री कल्पेश विनायक राऊत, युवासेना तालुका प्रमुख श्री राहुल शेंडे, श्री हेमंत घेगड, उपसरपंच श्री त्र्यंबक रावते, ग्रामपंचायत सदस्य श्री कुणाल सापटा, श्री शंकर इल्हात, जव्हार शहर युवा प्रमुख श्री शिवम भट, निलेश राऊत, अंकुश मोडक, नकीब लुलानिया आदी उपस्थित होते. स्थानिक ग्रामस्थांनी सांगितले की दरवर्षी पावसाळ्यानंतर हा रस्ता खड्ड्यांनी भरतो, पण दुरुस्तीचे काम केवळ कागदावरच होते, प्रत्यक्षात काहीच घडत नाही. यावेळी जर दुर्लक्ष झाले तर शिवसेनेसोबत ग्रामस्थही रस्त्यावर उतरतील. शिवसेनेची मागणी स्पष्ट आहे. गोरठण, कोगदा आणि जामसर फाटा रातू नामोरी हा रस्ता तातडीने दुरुस्त करा, अन्यथा आंदोलन अनिवार्य.
आज आपण बघतो की आज हा जाणारा म्हणजे जव्हारपासून ते सेलवासपर्यंत हा जाणारा मेन रस्ता आहे. आज ह्या रस्त्यावरून हजारो गाड्या जात येत असतात. आज याच्यावरून विद्यार्थी असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, बरेचसे व्यक्ती याच्याकडनं ये जा करत असतात. पण हा आज आपण बघतो की हा रस्ता पूर्ण हा खड्डेमय झालेला आहे. याच्यावरती बरेचसे ठिकाणी ॲक्सिडेंट होत आहेत. रोजच्या रोज ॲक्सिडेंट होऊन ह्या बरेचशा गाडीचं नुकसान होत आहे. काही ठिकाणी जीवितहानी झालेली सुद्धा आहे. तरी मी प्रशासनाला एक विनंती करतो की आज ह्या रस्त्यावरून कित्येक असे लोकप्रतिनिधी गेलेले आहेत, पण त्यांनासुद्धा हा रस्ता दिसलेला नाही. तरी माझी जव्हार बांधकाम विभागाला एक विनंती आहे की हा रस्ता लवकरात लवकर हा खड्डे बुजून हा रस्ता सुरळीत करून द्यावा, अन्यथा शिवसेना आमच्या शिवसेना स्टाईलनं इथं जव्हारला आमरण उपोषण करेल आणि मोठा मोर्चा काढण्यात येईल. धन्यवाद.
हे बघा रस्ता कसा आहे. हा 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 रस्ता बघा कसा आहे. हा, ही खडे आखी वाहून गेली, डांबर कुठे गेला तिच्यावरच्या? हा, हे शासनाला समजत नाही काय? हा, हे आखं इकडे दाभोसेला लोक मुंबई दिल्लीवरून येतात बघायला. हा, समजत नाही हे? आम्ही आमच्या शिवसेना पद्धतीने आम्ही आंदोलन करून आणि त्यांना बरोबर धडा शिकवू शासनाला.
ते पडलं बघा, ही गाडी मोडलेली आहे माझी.
साधा उदाहरण आहे.
मी इथे जस्ट पडलो सर, माहीत आहे का? इथे ही गाडी इथेच पाणी पडलेली आहे. मी तर राहणार इथे आर्चिमेटचा, तरी पण मला मी इतके अंदर तरी पण मला गाडी पडली, काय करू? इथे गाडी पडली तर ब्रेक अजिबात लागत नाही, गाडी सरके सरके खाली येते. त्यामुळे लवकर लवकर हा रस्त्याचा पुढचा मार्ग मोकळा झाला पाहिजे.
मी तालुकाध्यक्ष ह्या नात्याने बोलतो, जो सेलवास जव्हार ते सेलवास रोड एवढा अत्यंत खराब आहे की एखादा डिलिव्हरीचा पेशंट असेल तो सुद्धा नेतानी डिलिव्हरीसुद्धा त्याच्यातच होऊ शकते, एवढी वाईट परिस्थिती आहे. जर हा रस्ता 10 दिवसाच्या आत सर्व आपल्या बांधकाम सार्वजनिक बांधकामांनी जर केला नाही तर आम्ही 10 दिवसाच्या आत उपोषणाला बसू. आणि
आणि एवढा अत्यंत खराब झालेला आहे का ह्या रस्त्यावरनं महत्त्वाचं म्हणजे इथून आमचा जो जव्हारच्या रुग्ण आहे हा विनोबा भावेला ज्यावेळेस नेताना ह्या अशा खड्डेमय परिस्थितीतून नेत असताना इथे तो पेशंट पहिल्याच असा परिस्थितीत असतो का तो लवकर पोचवायचा असतो विनोबा भावेला, आणि तो विनोबा भावेला न्यायच्या अगोदरच ह्या 10 किलोमीटरच्या याच्यामध्ये रस्त्याची चाळण आहे, ह्या चाळणमध्येच त्या रस्त्यात त्या पेशंटचा जीव जातो. तर अशा
गाडी आता दिसते तशी
समोरची गाडी बघा, ते खर्डेमध्ये ती गाडी आता तिथे खरडा सुद्धा वगैरे म्हणजे अशी ऍक्सिडेंट होत होती.
रस्त्याची एक बाईट द्या. कसा वाटला रस्ता?
रास्ता बहुत खराब है और बहुत घटिया रास्ता है. थोड़ा रास्ता अच्छा होना चाहिए. पूरा ये दुधनी तालाब तक हमें जाना है.
तर आता तुम्ही जव्हारवरून आले, जव्हार से आप आए, बराबर है?
जवाहर से जवाहर से ये थोड़ा आगे से 100-150 में से जो आगे
यहाँ तक के कुछ 8-10 किलोमीटर है, आपको रास्ता कैसा लगा?
खराब है रास्ता.
क्या बोलेंगे आप रास्ते के बारे में, क्या क्या मांगनी करेंगे?
अच्छा होना चाहिए. तो अपना क्या है कि सरकार को थोड़ा
अच्छा काम करना चाहिए.